मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा जिल्ह्यातल्या महिलांचा मेळावा हा येणाऱ्या अठरा ऑगस्टला साताऱ्यामध्ये दुपारी साडेबारा वाजता सैनिक स्कूल ग्राउंडच्या पटांगणावरती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि दोन्हीही माननीय उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. सातारा जिल्ह्यानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अत्यंत उल्लेखनीय काम या ठिकाणी केलेलं आहे. साधारणतः पाच लाख एकवीस हजार इतक्यापर्यंत आपल्याकडं प्राप्त अर्ज या योजनेकरता माझ्या लाडक्या बहिणींचे या ठिकाणी प्राप्त झाले. पैकी पाच लाख अकरा हजार अर्ज हे तालुका छाननी समित्या ज्या होत्या त्यांनी आणि जिल्हा छाननी समिती जी होती त्यांनी ह्या पाच लाख अकरा हजार अर्ज हे पात्र करून शासनाकडे या ठिकाणी आपण ती संपूर्ण माहिती फॉरवर्ड केलेली आहे. सतरा तारखेला जसं या विभागाच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की सतरा तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचा एकत्र हप्ता हा पात्र लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय सातारा जिल्ह्याच्या महिला मेळाव्यामध्ये महिलांच्यासाठी शिंदेसाहेब माननीय शिंदेसाहेबांनी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत त्या बाबतीत महिलांशी संवाद साधतील. आम्ही अत्यंत चांगलं नियोजन जिल्ह्यातल्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून या योजनेचं केले कार्यक्रमाचं केलेलं आहे. काल त्याची आम्ही आढावा बैठक घेतली, नियोजन बैठक घेतली. त्या बैठकीला आमदार श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसले, नामदार महेश शिंदेसाहेब, आमदार दीपक चव्हाण साहेब, आमदार मकरंद पाटलांचे प्रतिनिधी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष श्रीयुत अमित कदम, सर्वच आमदार जयकुमार गोरे साहेबांचे काही प्रतिनिधी त्या बैठकीला उपस्थित होते. महायुतीचे सर्व आमदार, सर्व खासदार जिल्ह्यामधले या नियोजनामध्ये आम्ही आहोत. हा जिल्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यावरती नेहमीच भरभरून प्रेम हे माननीय शिंदेसाहेब जेव्हा जेव्हा मंत्री होते तेव्हाही केलेलं आहे आणि मुख्यमंत्री झाल्यापासून सुद्धा या ठिकाणी करतायत. त्यामुळं जिल्ह्यातल्या बही आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या ह्या त्या दिवशी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना व्यासपीठावरती प्रातिनिधिक स्वरूपामध्ये रक्षाबंधन करतील, राखी बांधतील आणि माननीय मुख्यमंत्री महोदय या महिला मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये या ठिकाणी संबोधित करतील, त्यांना मार्गदर्शन करतील. अंदाजे पन्नास हजारापेक्षा जास्त महिला या मेळाव्याला उपस्थित राहतील अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे आणि जिल्ह्यामध्ये याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. धन्यवाद.
पुण्यातल्या जमीन अधिग्रहणावरून सुप्रीम कोर्टानं सरकारला झापलंय. भरपाईबद्दल उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत निर्णय घ्या, नाहीतर लाडकी बहीण योजना थांबवू असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. काय
या बाबतीतली कल्पना मलासुद्धा वाहिन्यांच्यामधनं समजलेली आहे. समजा अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टल्या कोर्टमध्ये माननीय सुप्रीम कोर्टमध्ये काही जमीन अधिग्रहणाच्या बाबतीमधल्या सुनावणी सुनावणीच्या वेळी जर अशा पद्धतीचं काही सूचना किंवा आदेश माननीय सुप्रीम कोर्टानं दिले असतील तर केंद्र सुप माननीय सुप्रीम कोर्टमध्ये असणारे महाराष्ट्र सरकारचे जे सिनियर काउन्सिल आहेत ते जरूर याबाबतीत राज्याच्या मुख्य सचिवांना सगळी माहिती देतील आणि ज्या काही डायरेक्शन्स या माननीय सुप्रीम कोर्टानं दिल्या असतील त्या बाबतीत निश्चित योग्य निर्णय शासन स्तरावर घेतला जाईल.
अजितदादांच्या बाबतला एक प्रश्न आहे की पवार कुटुंबियांनी आपल्याला एकटं पाडल्याचा आरोप अजितबाबांनी अजित पवारांनी लोकसभा प्रचारादरम्यान केला होता. मात्र दादांनीच मी घरात राजकारण आणायला नको होतं असं कबुली दिली आहे.
मग काय त्याच्यावर आम्ही काय बोलायचं काय?
नाही, पण अशी कबुली देतात की घरात राजकारण आणायला नको.
मग बरोबर आहे ना त्यांचं. आता हे बघा, त्यावेळची भूमिका निवडणुकीतली मान्य अजितदादांची जी होती त्याच्यानंतर जी काय स्थित्यंतर घडली आणि त्यानंतर दादांचा स्वभाव हा स्पष्टोक्तेपणाचा आहे, म्हणजे ते कधी आडपडदा ठेवून ओठात एक आणि पोटात एक असं कधी मान्य अजितदादांचं वक्तव्य नसतं. त्यामुळं त्यांनी खुल्या मनानं मोठे मना मोठ्या मनानं या ठिकाणी सांगितलं आता की बाबा घरात राजकारण यायला नको आहे आणि ही त्यांची भूमिका योग्य आहे.
साहेब, एक प्रश्न असा आहे की एन एच आयच्या अनुषंगानं तुम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत खड्डे बुजवा नाहीतर असे आदेश दिलेले की गुन्हे दाखल करण्यापर्यंतचे आदेश दिलेले आहे. मात्र काही भागामध्ये म्हणजे वाडी फाट्यापासूनचा पण एक एन एच आयचा रस्ता आहे, पण अजूनही खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. अजून काही भागामध्ये पण खड्डे आहेत.
अत्यंत कडक आदेश आपण या संदर्भातले नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाला मागच्या बैठकीमध्ये दिलेले होते. त्यानंतर मी दोन वेळा त्या रस्त्यानं प्रवास केला, ताबडतोब त्यांनी खड्डे भरायचं काम सुरू केलेलं आहे. त्यांना पंधरा ऑगस्ट डेडलाईन दिलेली आहे. हे अत्यंत योग्य रास्ता आहे, परंतु अजूनसुद्धा जर त्यांच्याकडनं खड्डे भरले गेले नसतील तर परत एकदा त्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आदेश दिले जातील आणि जर पंधरा ऑगस्टच्या नंतर मोठ्या प्रमाणात खड्डे जाणवून आले त्याच रस्त्यावर तर निश्चित आम्ही जसं त्यांना इशारा दिला होता त्याप्रमाणे त्या एन एच आयच्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल केले जातील.